तर मंडळी नमस्कार. आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे कपाशीचं एकरी 10 ते 15 आणि 20 क्विंटल उत्पादन मिळवून देईल अशा एका जबरदस्त कापसाच्या वाणाचं बियाण्याची व्हरायटीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ही व्हरायटी आहे मैको कंपनीची मैकोची धनदेव प्लस. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना या कपाशीची कापसाची लागवड करायची, बियाणं घ्यायचंय, पण सविस्तर माहिती वैशिष्ट्य माहीत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर टप्प्याटप्प्यानुसार माहिती जाणून घेतोय. मग मैकोची धनदेव प्लस ह्या व्हरायटीचा कालावधी किती आहे, ह्या व्हरायटीला खत व्यवस्थापन कसं करायचंय, ह्या व्हरायटीचं एकरी उत्पादन, बोंडाचं वजन, बोंड कशा पद्धतीने आहे आणि आणखीन बरीच सारी वैशिष्ट्य तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण टोटल 2,33,000पेक्षा जास्त शेतकरी बांधव जोडले. कापसाच्या कपाशीच्या व्हरायटी बियाणं नेमकी कोणती घ्यावी, तर चॅनलवर 20 ते 25 व्हिडिओ नुसते आपण बनवून ठेवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही मैकोचं धनदेव प्लस ह्या व्हरायटीची आपण आता माहितीला सुरुवात करूया. तर याचा कालावधी तुम्हाला सांगतो. तर मैकोचं धनदेव प्लस या कापसाच्या व्हरायटीचं बियाण्याचा कालावधी 150 ते 160 आणि 170 दिवस आहे. त्याचबरोबर ही जी काय धनदेव प्लस व्हरायटी आहे तर याचं लागवड किती अंतरावर करावी, तर 3x2, 4x2, 4x1.5 या प्रकारामध्ये आपण याची लागवड करू शकतो. आता बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर 6 ग्रॅम याप्रमाणे आपल्याला बोंडाचं वजन आहे. मोठे टपोरे बोंड आहे. आता याचं एकरी उत्पादन तुम्हाला सांगायचं झालं तर 15 ते 20 क्विंटल झालेलं बघायला मिळतं. आता आपण ह्या धनदेव प्लस व्हरायटीची लागवड कोणत्या जमिनीमध्ये करावी, तर जिरायती आणि बागायती या दोन जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. पसरट असं झाड आहे, पाते जास्त प्रमाणे, फुटवे जास्त प्रमाणे, मध्यम कालावधीचा वाण, फुलधारणा जास्त प्रमाण आहे, त्यामुळे अधिक उत्पादन झालेलं बघायला मिळतं आणि पातेगळ अजिबातच होत नाही. विशेष म्हणजे वेचणीस अतिशय सोपा असा वाण. आता ह्या धनदेव प्लस व्हरायटीचं अजून वैशिष्ट्य सांगायचं झालं तर याला खत व्यवस्थापन लागतं. खत व्यवस्थापन कसं करायचं, तर सुरुवातीला आपल्याला 10-26-26 किंवा DAP या खताचा वापर करणं गरजेचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचं तुम्हाला धनदेव प्लस कापूस व्हरायटीची माहिती सांगायची झाली तर रसशोषक किडी अतिशय कमी प्रमाणात या व्हरायटीला असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापसाचं कपाशीचं एकरी रेकॉर्डवर 15 ते 20 क्विंटल उत्पादन घ्यायचे, मग व्हरायटी बियाणं निवडायची तरी कोणती, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मैकोची धनदेव प्लस ह्या व्हरायटीबद्दल सविस्तर माहिती तुमच्या समोर सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील milind bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्हाला जर कापूस कपाशीची बियाण्याची कोणती माहिती पाहिजे कमेंट्स नक्की करा. आणि milind_bhor YouTube चॅनलला एकदा नक्की विजिट द्या. त्यामध्ये आपण 25 ते 30 व्हिडिओ ह्या नुसत्या विविध प्रकारच्या कापसाच्या व्हरायटीची बियाण्याची माहिती करून ठेवलेली आहे. त्यामुळं ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय.